श्री अंबिका माता मंदिरामध्ये नतमस्तक होऊन आपण आता किल्ले सुभानमंगळच्या परिसरात आलेलो आहोत. जय शिवराय मित्रांनो, आज आपण सातारा जिल्ह्यातील शिरवळ, इतिहासामध्ये प्रसिद्ध असलेलं गाव शिरवळ या ठिकाणी आलो आहोत. आणि शिरवळ गावामध्ये असलेला किल्ले सुभानमंगळ, इतिहासामध्ये ज्यावेळी किल्ले तोरणा स्वराज्यात सामील झाला, त्यानंतर किल्ले तोरणानंतर कोणता किल्ला स्वराज्यात आला होता, तर त्यानंतरच्या किल्ल्यांच्या यादीमध्ये एक किल्ला जो म्हणजे सुभानमंगळ. हा किल्ला इतिहासामध्ये किल्ले तोरणाच्या नंतर घेतलेल्या किल्ल्यांच्या यादीमध्ये येतो. किल्ले सुभानमंगळ हा एक भुईकोट किल्ला आहे. त्या किल्ल्याची आपण ऐतिहासिक माहिती या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. तर चला, किल्ले सुभानमंगळ याच्याविषयीची ऐतिहासिक माहिती जाणून घेऊया आणि त्या किल्ल्यावर असलेल्या काही ऐतिहासिक वास्तू यासुद्धा पाहण्याचा प्रयत्न करूया. समोर आपणास गडाचा बुरुज आणि दुर्गादेवीचे मंदिर या ठिकाणी दिसत आहे. बहमनी काळामध्ये शिरवळ येथे चौदाशे पन्नासमध्ये मुख्य ठाणे वसवण्यात आले होते. दुर्गादेवीच्या मंदिरासमोर बुरुजाच्या शेजारीच असलेले वीरगळ आणि शिवपिंड. वीरगळ म्हणजे शूरवीर वीरांच्या शौर्याचे प्रतीक होय.